शहादा आगाराच्या कर्मचाऱ्यांशी मध्य प्रदेश परिवहन विभागाच्या बस चालकाचं मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश. धुळे विभाग नियंत्रकांनी घेतली आहे दखल. तात्काळ शहादा आगार व्यवस्थापकांना या घटनेचा अहवाल मागितला असून तसेच संबंधित कर्मचाऱ्यांचे जाबजबाब नोंदवण्यासह मध्य प्रदेश परिवहनच्या त्या वाहकाविरोधात पोलिसांत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याची माहिती विभाग नियंत्रक DC गीते यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेवर खरोखरच एसटीच्या जिल्हा प्रशासनाकडून खरोखर कारवाई होणार की आगार व्यवस्थापकांवर मेहरबानी दाखवली जाईल, याकडे प्रवाशांसह कर्मचाऱ्यांचंही लक्ष लागलं आहे. शहादा आगारात दिनांक 24 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास मध्य प्रदेश परिवहन विभागाची सेंधवा ते शहादा या बसमधील वाहक आणि चालकानं बस उभी करण्यावरून आणि प्रवासी घेऊन जाण्यावरून आगारातील कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालत वाद निर्माण केला होता. शाब्दिक चकमकीवरून प्रकरण थेट हाणामारीवर गेलं. त्यामुळे आगारामध्ये प्रवासी आणि विद्यार्थ्यांची मोठी गर्दी जमली होती. शहादा आगाराच्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थापक हरीश भोई यांनी या घटनेबाबत माहिती दिल्यानंतरही मध्य प्रदेश परिवहनच्या बसची कागदपत्रांची तपासणी अथवा त्या उर्मट वाहक आणि चालकांवर कुठलीही कायदेशीर कारवाई न करता अभय देत सोडून दिल्यानं कर्मचाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेची दखल घेत विभाग नियंत्रक DC गीते यांनी आगार प्रमुख हरीश भोई यांना कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवून तात्काळ घटनेचा सविस्तर अहवाल देण्यासह मध्य प्रदेश परिवहनच्या त्या उर्मट कर्मचाऱ्यांच्या विरोधात पोलिसांत गुन्हा दाखल करण्याचे आदेशही दिले आहेत. Bedhadak Mi Marathi news take Bedhadak Mi Marathi news, Shahada.